गेल्या काही काळापासून जागतिक अर्थव्यवस्थेत प्रचंड अनिश्चिततेचं वातावरण आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध अजूनही सुरू आहे. त्यातच भारत पाकिस्तान संघर्ष, इराण इस्रायल युद्ध आणि आता डोनाल्ड ट्रम्प यांनी वेगवेगळ्या देशांवर लावलेले टॅरिफ, या सगळ्याचा फटका जगभरातल्या अर्थव्यवस्थांना बसतोय. जगात जेव्हा जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा तेव्हा महागाई वाढते असं दिसून आलंय. याचे परिणाम भारतातल्या मार्केटवरही पडत आहेत. भारतात सोन्याचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत. सोन्यानं ऑगस्ट महिन्यात 1 लाखाचा टप्पा पार केला, पण ही वाढ इथेच थांबणारी नाही. येणाऱ्या काळात सोन्याचे दर आणखी वाढू शकतात असंही आता बोललं जातंय. यामागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेले टॅरिफ. पण ट्रम्प लादत असलेलं टॅरिफ आणि सोन्याचे दर यांच्यात कनेक्शन काय आहे? टॅरिफचा सोन्याच्या किमतीवर कसा प्रभाव पडतोय? टॅरिफमुळे सोन्याच्या किमती वाढणार असं का बोललं जातंय? येणाऱ्या काळात सोन्याच्या किमती आणखी कितीपर्यंत वाढू शकतात? सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी या वर्षभरात भारतात सोन्याची किंमत कशा पद्धतीनं वाढत गेली ते पाहूया. या वर्षाच्या सुरुवातीला म्हणजेच 1 जानेवारी 2025ला 24 कॅरेट सोन्याची किंमत प्रति तोळा 76,162 रुपये एवढी होती. पुढच्या एका महिन्यातच ही किंमत 6,000 वाढली. फेब्रुवारीमध्ये सोन्याची किंमत 82,000 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचली. मार्चमध्ये 85,000 आणि मे महिन्यात सोनं 93,000पर्यंत गेलं. 1 जुलैला सोन्याचा दर 95,000 इतका होता, पण त्यानं ऑगस्टमध्ये 1 लाखाचा टप्पा पार केला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला सोन्याचा दर 98,410 रुपये इतका होता, तर 10 ऑगस्टला 24 कॅरेट सोन्याची किंमत प्रति तोळा 1,03,040 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचली. आता येणाऱ्या काळात ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे सोन्याच्या किमतीत आणखी 10,000 वाढ होणार असल्याचं तज्ज्ञांकडून सांगितलं जातंय. पण टॅरिफमुळे सोन्याच्या किमतीवर कसा परिणाम होणार आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्याप्रमाणे भारतावर 50% टॅरिफ लावलाय, तसाच टॅरिफ त्यांनी जगातल्या अन्य देशांवरती लावलाय. यापैकीच एक देश आहे स्वित्झर्लंड. donald trump यांनी स्वित्झर्लंडवर 39% टॅरिफ लावलाय. या टॅरिफमुळेच भारतात सोन्याच्या किमती वाढत आहेत. पण स्वित्झर्लंडवरच्या टॅरिफचा परिणाम भारतातल्या सोन्याच्या किमतीवर कसा होतोय ते बघूयात. स्वित्झर्लंड हे जगातलं सर्वात मोठं गोल्ड रिफायनरी सेंटर. इथं मोठ्या प्रमाणात सोनं शुद्ध करून त्याची निर्यात केली जाते. स्वित्झर्लंडमधून 1 किलोचे गोल्ड बार्स अमेरिकेत एक्सपोर्ट होतात. अमेरिकेच्या कस्टम्स अँड बॉर्डर प्रोटेक्शननं 31 जुलैला एक पत्रक जारी केलं होतं. यात स्वित्झर्लंडमधून येणारे गोल्ड बार्स हे टॅरिफ लागू होणाऱ्या कस्टम कोड खाली असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. म्हणजेच स्वित्झर्लंडहून येणाऱ्या गोल्ड बार्सला टॅरिफमधून कोणतीही सूट मिळणार नाहीये. याचा अर्थ हा की ट्रम्प यांनी स्वित्झर्लंडवर जो 39% टॅरिफ लावलाय तो तिथून निर्यात होणाऱ्या सोन्यावरही लागू होणार आहे. आता या टॅरिफमुळेच अनेक स्विस कंपन्यांनी अमेरिकेत होत असलेला त्यांचा व्यापार थांबवला असून काहींनी व्यापार कमी केलाय. अमेरिका हा देश स्वित्झर्लंडकडून मोठ्या प्रमाणात सोनं विकत घेतो. 2024 मध्ये अमेरिकेनं स्वित्झर्लंडसोबत 61.5 अब्ज डॉलरचा सोन्याचा व्यापार केला होता. त्यावेळी त्यावर कोणतंही टॅरिफ नव्हतं. पण आता ट्रम्प यांनी लावलेल्या 39% टॅरिफमुळे या एक्सपोर्टसाठी स्वित्झर्लंडला 24 अब्ज डॉलरचा अतिरिक्त खर्चाचा भार येऊ शकतो. आता इतका टॅरिफ भरून व्यापार करणं हे स्वित्झर्लंडसाठी परवडणारं नाही. यामुळं येत्या काळात स्वित्झर्लंड आणि अमेरिकेतला सोन्याचा व्यापार कमी होण्याची शक्यता आहे. आता या सगळ्याचा परिणाम भारतातल्या सोन्याच्या किमतींवर कसा होणार ते पाहू.
अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफमुळे येत्या काळात स्वित्झर्लंड अमेरिकेसोबत सोन्याचा व्यापार कमी करण्याची शक्यता आहे. याचा परिणाम सोन्याच्या जागतिक पुरवठ्यावर होईल. स्वित्झर्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात गोल्ड रिफाईन होतं, पण जर हा सोन्याचा व्यापारच थांबला तर याचा फटका स्वित्झर्लंडच्या अर्थव्यवस्थेला बसेल. परिणामी रिफायनिंग प्रोसेस महागण्याची शक्यता आहे. या सगळ्याचा फटका स्वित्झर्लंडमधून जे देश गोल्ड बार्स आयात करतात त्या देशांना मोजावा लागेल. यात भारत सुद्धा आहे. सोन्याच्या व्यापारासाठी भारत हा स्वित्झर्लंड, UAE आणि दक्षिण आफ्रिका यांसारख्या देशांवर डिपेंडंट आहे. स्वित्झर्लंड हा गोल्ड रिफायनरीच्या क्षेत्रात जगातलं महत्त्वाचं केंद्र असल्यामुळं तो भारताचा सोन्याचा सर्वात मोठा पुरवठादार आहे. भारतातलं सुमारे 41% सोनं हे एकट्या स्वित्झर्लंडमधून येतं. 2024 मध्ये भारतानं 48.8 अब्ज डॉलरचं सोनं इम्पोर्ट केलं होतं. यापैकी स्वित्झर्लंडसोबत सुमारे 18.2 अब्ज डॉलर्स एवढा व्यापार झाला होता. भारत स्वित्झर्लंडकडून शुद्ध आणि कोणतीही प्रक्रिया न झालेलं सोनं आयात करतो. या सोन्याचं पुढे नाणी आणि ज्वेलरीमध्ये रूपांतर होतं. इतके वर्ष अमेरिका आणि स्वित्झर्लंड यांच्यातला सोन्याचा व्यापार सुरळीत चालू होता, पण आता ट्रम्प यांनी लादलेला टॅरिफचा फटका या व्यापाराला बसलाय. थोडक्यात सांगायचं झालं तर स्वित्झर्लंडवरच्या टॅरिफमुळे अमेरिकेतही सोनं महाग झालंय आणि याचा परिणाम दुसऱ्या देशांमधल्या सोन्याच्या किमतींवरही होतोय. भारतात सोन्याच्या किमती वाढण्यामागचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपयाचं होत असलेलं अवमूल्यन. जेव्हा भारत दुसऱ्या देशांसोबत सोन्याचा व्यापार करतो तेव्हा हा व्यापार डॉलरच्या माध्यमातून केला जातो. जर डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपया मजबूत असेल तर भारतात सोन्याचा दर नियंत्रित असतो, पण जर डॉलरच्या तुलनेत रुपयाची घसरण होत असेल तर मात्र देशातले सोन्याचे दर वाढायला लागतात. सध्या डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाची मोठी घसरण होते. ऑगस्ट महिन्यात एका डॉलरची किंमत 83.5 रुपयांवरून 87.60 रुपयांवर पोहोचली. यामुळं भारताचा सोनं आयात करण्याचा खर्च वाढलाय. याचा परिणाम म्हणून देशात सोन्याचे दरही सातत्यानं वाढत आहेत. जागतिक बाजारात सोन्याची मागणी पुरवठा, जिओपॉलिटिकल कॉन्फ्लिक्ट आणि आर्थिक स्थिरता या गोष्टींचा सोन्याच्या दरांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये अनिश्चितता असते किंवा व्यापार युद्ध सुरू असतं तेव्हा तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय शोधतात. हा पर्याय असतो सोन्याची साठवण करून ठेवण्याचा. भारतीयांना सुरुवातीपासूनच सोनं हा गुंतवणुकीचा सर्वात सुरक्षित पर्याय वाटतो. त्यामुळे जेव्हाही मार्केटमध्ये अनिश्चितता असते तेव्हा गुंतवणूकदार सोन्यामध्येच गुंतवणूक करण्यावर भर देतात. फक्त भारतीयच नाही तर अनेक देश सुद्धा सोन्याकडे गुंतवणुकीचा सर्वोत्तम पर्याय म्हणून पाहतात. अनेक देशांचे गोल्ड रिझर्व्ह आणि बँका सुद्धा अनिश्चिततेच्या काळात सोन्याची साठवणूक करून ठेवतात. याचा परिणाम सोन्याच्या किमतींवर होतो. सध्या टॅरिफमुळे जागतिक बाजारपेठेत अनिश्चितता आहे. यामुळे गुंतवणूकदार सोन्याची साठवणूक करण्याकडे भर देत आहेत. सोन्याची किंमत वाढण्याचं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. सध्या टॅरिफच्या मुद्द्यावरून जगभरात गोंधळाची परिस्थिती आहे. व्हाईट हाऊसनं यावर आपली भूमिका स्पष्ट करत सोन्याच्या बार्सवर लावलेल्या टॅरिफ संबंधी गैरसमज आणि भ्रम दूर करण्यासाठी लवकरच एक नोटीस जारी केली जाईल असं सांगितलंय. या आदेशाद्वारे येत्या काळात सोन्याच्या बार्सवर टॅरिफ लावलं जाणार नसल्याचं बोललं जातंय. यामुळे बाजारात निर्माण झालेली अस्थिरता कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पण सध्या तरी भारतात सोन्यानं 1 लाखाचा टप्पा पार केलाय. जर टॅरिफ असाच राहिला तर येणाऱ्या काळात सोनं आणखी महाग होऊ शकतं असंही आता बोललं जातंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.